मला परमप्रिय असलेले हरिभक्तीपरायण विशाल महाराज यांचं सुंदरसं कीर्तन आपण ऐकलंय. कुठलाही रसभंग होऊ न देता मी दोन मिनिटं बोलेन. इतकं सुंदरसं कीर्तन आपण ऐकलंय, त्याचा प्रभाव आपल्या अंतःकरणावर दीर्घकाळपर्यंत टिकावा म्हणून कीर्तनानंतर फारसं बोलायचं नसतं, परंतु अशा कीर्तनाबद्दल बोलायचं नाही मग कोणाबद्दल बोलायचं? आमच्या आग्रहाला त्यांनी मान दिला, अंतःकरण विशाल केलं आणि आमची यावर्षीची सेवा स्वीकारली, त्याबद्दल आम्ही कृतज्ञ आहोत. यापेक्षा जास्त बोलणं उचित नाही. विशाल महाराजांना विदर्भरत्न अशी एक नवी पदवी दिली आहे, पण ती संकुचित आहे. मी त्यांना विश्वरत्न म्हणेल. ही माणसं घडवलेली नसतात, ही गॉड गिफ्टेड असतात, ही अनुग्रहित असतात. असे होत नाहीत, क्वचित माणसं अशी निर्माण होतात. भगवंतानं आणि संतांनी अत्यंत निगुतीनं हे पिंड तयार केलेले असतात. त्यांनी त्यांच्या चैतन्यातला असा भाग बाजूला करून निगुतीनं बारकाईनं तयार करून आपल्यापर्यंत आणून दिलेले असतात. अशी माणसं घडवता येत नसतात. त्यांच्या यशाचं श्रेय घ्यायला शेकडो लोक पुढे येतील, पण मी म्हणेल हे श्रेय फक्त माऊलींना जातं, तुकोबारायांना जातं, पांडुरंगाला जातं. तुकोबाराय म्हटले, जसा सागर ढगाच्या रूपानं वर जातो, सर्वदूर वृष्टी करतो, चराचराला संतुष्ट करतो आणि पुन्हा नदीच्या माध्यमातून सागराला जाऊन मिळतो. सागरच सागराशी खेळतो. क्षरला सागर गंगा ओघी मिळे, आपणची खेळे आपणाशी. तसं भगवान पांडुरंग अशी काही पिंड स्वतःच तयार करतो, स्वतःच्या चैतन्यातला भाग वेगळा करून, आणि एखाद्या मातेच्या पित्याच्या पोटी त्यांना जन्म देतो आणि तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवतो. म्हणून त्यांची साधना, त्यांची उपासना ही भगवंतानं नियोजित केलेली आहे, ती त्यांच्याकडून तो करून घेतो. हे सगळं साधनेचं, उपासनेचं बळ आहे. आपल्याला माहीत नसेल, पण प्रतिवर्षी मुक्ताईनगरपासून पंढरपूरपर्यंत चौतीस दिवस त्यांची दिंडी चालते. चौतीस दिवस सारखं भजन करीत ते चालतात. हे सेवेचं भजन आहे, हे प्रॅक्टिसचं आणि रियाजाचं भजन नाही. याच्यामध्ये भगवंताबद्दल आणि संताबद्दल भक्ती असावी लागते, ती दिसते, ती प्रगट दिसते आणि त्याचा हा सगळा परिणाम आहे. मला फक्त एकच बोलायचं आहे की आजच्या या काळामध्ये दोन गोष्टीचं विघ्न अशा माणसाला होऊ शकतं. दोन गोष्टी मी ते अनुभवलेलं आहे. जेव्हा इतके सगळे सद्गुण एका ठिकाणी एकवटतात तेव्हा दोन गोष्टीची दृष्ट त्याला लागते, एक प्रसिद्धी आणि दुसरी संपत्ती. आणि हा ॲक्सिडेंट फार भयंकर असतो. त्यामुळे माझा पांडुरंग करो, माझी माऊली करो, या लेकराला प्रसिद्धी आणि कीर्तीची बाधा आयुष्यात कधी होऊ नये. हा भक्तिभाव, ही उपासना आणि हे प्रेम जोपर्यंत ते जिवंत आहेत तोपर्यंत त्यांच्या हृदयात राहावं. या संतांबद्दलचं प्रेम आणि ही भक्ती त्याला कुणाचीही दृष्ट लागू नये एवढी मी माझ्या पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करील. माझं त्याच्यावर ऋण आहे. मी आयुष्यभर निष्काम सेवा केलेली आहे. त्या ऋणाच्या मोबदल्यात मी त्याला म्हणेल ह्या लेकराला सांभाळ, बाकी काही नाही.